मराठवाड्यात सध्या पुरानं थैमान घातलेलं आहे आणि या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री लातूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish Mahajan साहेब आहेत. महाजन साहेब, कशी परिस्थिती आहे, कशा पद्धतीने आता सरकार शेतकऱ्यांच्या मदतीला जाणार आहे?
गेल्या 3 दिवसापासून मी जळगावला होतो, नंतर मराठवाड्यात 3 दिवसापासून या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती, म्हणजे शब्दामध्ये आपण सांगू शकणार नाही इतकी वाईट परिस्थिती या पुरामुळे, या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी झालेली आहे. विशेष करून शेतकरी जो आहे तो तर खूपच संकटात सापडलेला आहे. शेती अगदी खरडून वाहून गेल्यात, नद्यांचे प्रवाह किलोमीटरचे किलोमीटर बदलून गेलेले आहेत, पिकं सगळे वाहून गेली आहेत, पिकं जी आहेत ती सुद्धा आता खराब होणार आहेत, सगळ्या शेतामध्ये पाणी आहे, पशुधन त्याचं मोठं नुकसान आहे, घरांमध्ये खूप लोकांच्या पाणी शिरलं, गावाचे गाव पाण्याखाली गेलेत आणि त्यामुळे मोठं नुकसान सगळ्यांचं झालेलं आहे. पण निश्चित मी पुन्हा सांगेल, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे, जनतेच्या पाठीशी उभं आहे. आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी या ठिकाणी आज येऊन गेलेत, अजितदादा येऊन गेलेत, शिंदेसाहेब आमचे माजी मुख्यमंत्री आहेत, आता उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा आज या दौऱ्यावर या ठिकाणी आहेत. आणि सगळे पालकमंत्री, त्यांना काल सूचना देण्यात आली की सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, झालेल्या नुकसानाची पाहणी करावी. आणि आज सगळं मंत्रिमंडळ आमचं, आमदार, आमचे खासदार हे सगळे फील्डवर आहेत, पाहणी करतायत, शेतकऱ्यांना दिलासा देत आहेत. आता दररोज आमच्या आपत्ती व्यवस्थापन मदत पुनर्वसनच्या माध्यमातून GR निघतायत. कालच आपण 2200 कोटी रुपये मदत यासाठी दिलेली आहे. जसे जसे पंचनामे येतील त्या पद्धतीने आम्ही तात्काळ ही मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी खात्यामध्ये जमा करतोय.
ओला दुष्काळाची मागणी होत आहे, हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी अशी सुद्धा मागणी होत आहे. या मदतीकडे कसं बघता, सरकार तत्पर आहे या पद्धतीच्या मदती करायला?
नाही, असं एकदम 50,000 द्या आणि 1 लाख द्या हे तर आपल्याला कल्पना आहे.
पंजाबमध्ये दिली गेली असं म्हणणं आहे विरोधकांचं,
नाही, विरोधक मला वाटतं उद्धवजींची काही मागणी आहे 10,000 कोटी, 10,000 कोटी ओमराजे, आता यांना बोलायचं नाही.
खासदार ओमराजेंनी केली.
मला वाटतं आपण सत्तेत असताना आपण काय केलं जरा हे एकदा फिरून बघितलं पाहिजे. मागे बांधावर येणार, शेतकऱ्यांना खतं देणार, बांधावर येणार, आपण मदत करणार, कुठे गेला बांध? मला आठवतं कालही मुख्यमंत्री महोदय म्हणाले, सोलापूरला ज्यावेळेला अतिवृष्टी मागच्या वेळेला झाली त्यावेळेला आमचे मुख्यमंत्री महोदय आले होते उद्धवजी ठाकरे, कार्पेट टाकून, म्हणजे चिखलात सुद्धा पाय त्यांनी ओले उरले नाही, पाण्यात सुद्धा ओले उरले नाही, कार्पेट टाकलं खाली, साहेब उतरल्याबरोबर गाडीच्या खाली कार्पेटवर उभे राहिले, तिथून पाणी गेली पुलावरून आणि गाडीपासून निघून गेले. त्यावेळेला आपल्या संवेदना कुठे गेल्या होत्या? आपण काय केलं शेतकऱ्यांसाठी? अशा कुठे गप्पा करू नका, काहीतरी अवास्तव सुद्धा बोलू नका, जे वास्तव आहे तेच बोललं गेलं पाहिजे. लाख रुपये, 2 लाख रुपये द्या, असं शेतकरी बिचारा म्हणणार नाही राजा, पण त्याला माफक मदत ही मिळाली पाहिजे, योग्य ती मदत मिळाली पाहिजे, शेतकरी पुन्हा उभा राहिला पाहिजे. यासाठी शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे. पण ज्यांनी काहीच केलं नाही ते लोक असे वायफट वाडवडी का करतायत?
पण ओला दुष्काळ जाहीर होण्यासारखी परिस्थिती आहे,
आहे, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी आहे.
होईल मग त्यांना होईल.
आणि पण मला वाटतं ओला दुष्काळाच्या नावामध्ये जे मदत मिळणार आहे ती जर अशी मिळत असेल तर ओला दुष्काळ केला पाहिजे जाहीर असं काही म्हणण्याची गरज नाही. मला वाटतं शेतकऱ्यांना मदत होणं आणि माफक मदत होणं, योग्य मदत होणं हे महत्त्वाचं आहे मला असं वाटतं.
पीक विम्याचे निकष सुद्धा बदलावेत अशी सुद्धा मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे, तर त्याचा जबर फटका शेतकऱ्यांना बसू शकतो.
निश्चित केली जाईल. मी म्हणलं की शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे, आमची प्रायोरिटी शेतकऱ्यांना आहे, त्याच्या हिताला आहे आणि म्हणून असे काही निकष बदलायचे असतील तर तेही तात्काळ बदलले जातील. पण या पुरामध्ये, या पाण्यामध्ये जे रस्ते वाहून गेले, जे पूल वाहून गेले, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर खराब झालेलं आहे, अनेक वास्तूंमध्ये, सरकारी इमारतीमध्ये पाणी गेलेलं आहे. मला वाटतं त्यांना सुद्धा तो पूर्ण आम्हाला उभं करायचा आहे. ज्या गरीब माणसाच्या घरामध्ये अगदी चिखल झालेला आहे, त्याचा संसार उद्ध्वस्त झाला आहे, त्यांना सुद्धा तात्काळ मदत देण्याचे आदेश सरकारने या ठिकाणी दिलेले आहे. पंचनामे आले की लगेच 2 दिवसात, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आम्ही आता चेक काढतोय, त्या माणसांच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी पैसे टाकले जात आहेत.
महाजन साहेब, लातूर जिल्हा हा तसा कोरडा दुष्काळासाठी प्रसिद्ध झालेला आहे. एकेकाळी 2016 मध्ये तर ट्रेननं पाणी आणावं लागलं होतं, मात्र आता ओला दुष्काळ या ठिकाणी पडला आहे. नदी, नाले, ओढे सगळे तुडुंब वाहिलेले आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि जवळपास 3 लाख हेक्टर इतकं क्षेत्र त्याच्यापेक्षा अधिक उद्ध्वस्त झालेलं आहे. राज्यातला सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक जिल्हा आहे, इथला शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. लातूरसाठी असं वेगळं काही पॅकेज होऊ शकतं का?
नाही, वेगळं पॅकेज असं कुठेही करता येणारच नाही ना. आता मग बाजूला धाराशिव आहे, बाजूला मग सोलापूर आहे, असं करा.
मराठवाडा
पण ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि निकषाप्रमाणे निकष एकच लावावा लागेल. इकडच्या सोयाबीनला वेगळं, विदर्भातल्या सोयाबीनला वेगळं किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या सोयाबीनला वेगळं द्या, असं करता येणार नाही. पण निश्चित शेतकऱ्यांना पुन्हा मी सांगेल की शेतकऱ्यांना पुन्हा उभं करणं, त्याला आर्थिकदृष्ट्या आता पुन्हा सक्षम करणं ही सुद्धा मोठी जबाबदारी आमच्या त्या ठिकाणी आहे. आणि त्यासाठी ती योग्य मदत आहे जी ठरेल, समजा जी ठरलेली आहे किंवा अजून काही ठरेल, काही निर्णय मुख्यमंत्री महोदय आमचं सरकार घेईल, ती देणं हे महत्त्वाचं आहे.
तर शेतकऱ्यांना योग्य ती आणि भरीव मदत सरकार करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल असा विश्वास राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish Mahajan यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी शशिकांत पाटील, news18 lokmat, Latur.